मला असं वाटतं जवळजवळ सगळ्यांनाच माहीत झालं असेल की आपण निरनिराळ्या प्रकारचे लाडू, विविध मसाले सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. हा, आता अर्थातच सध्या पाऊस चालू आहे त्यामुळे मसाले थोडेसे थांबलेले आहेत, पण लाडू मात्र काय कंटिन्यू चालू आहेत. त्यातीलच ड्रायफ्रूटचा लाडू हा एक प्रकार जो आपण तुमच्या सगळ्यांसाठी देत होतो ना, त्यामध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे ठराविक वर्गासाठी. असं म्हणण्याचं कारण काय, ज्यावेळेस मी आहे त्या सध्या आपण जे लाडू देतोय ना तशा पद्धतीचे देते ना, मला बऱ्याचशा रिक्वेस्ट येतात की आमची मुलगी लहान आहे किंवा माझे आई वडील किंवा सासू सासरे यांना दात नाहीयेत, तर ताई ते खाताना थोडासा प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही ते थोडेसे बारीक अशा पद्धतीचे देऊ शकता का? तर मी तसं कस्टमाइज करून देत होते, पण आता आजपासून तुमच्या सगळ्यांसाठी तशा पद्धतीचे मिळतील जर तुम्हाला हवे असतील तर. तर त्यामुळेच ना त्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग लाडू करायला घेऊया.
लाडू करत असताना लाडूचे सर्व पदार्थ व्यवस्थित आणि आतमध्येपर्यंत मंद आचेवरती भाजणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठीच इथे मी आगारोचा हा पॅन घेतलेला आहे. आगारोची सगळीच भांडी खूप चांगल्या क्वालिटीची आहेत आणि जाड अशी आहेत, त्यामुळे आपले पदार्थ व्यवस्थित असे भाजले जातात. सगळ्यात अगोदर तर आपल्याला अशा पद्धतीनं खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे आणि हे खूप जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाही आहे, फक्त याला हलकं असं कडक करायचं आहे, कारण की मग आपले लाडू खराब व्हायचे चान्सेस अजिबात राहत नाही. इथं तुम्ही बघू शकता साधारण पाच ते सात मिनिट अशा पद्धतीनं हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर इथं मी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही बदामाची क्वालिटी बघू शकता. लाडूमध्ये वापरला जाणारा प्रत्येक पदार्थ हा उच्च दर्जाचाच वापरला जातो, त्यामुळे आपसुकपणे आपल्या लाडूची क्वालिटीसुद्धा उच्च दर्जाची अशी होते. अशा पद्धतीनं खमंग असे हे बदाम भाजून घेतल्यानंतर बाजूला काढून घेऊयात. आणि आता हे शिल्लक राहिलेलं जे तूप आहे ना, याच तुपामध्ये आपण काजू टाकून घेणार आहोत. काजूसुद्धा चांगल्या क्वालिटीचे आणि सगळे व्यवस्थित असे स्वच्छ नीट केले जातात, आतमध्ये व्यवस्थित चेक केलं जातं, त्याच्या अशा पद्धतीनं तुकडे केले जातात आणि नंतर हा काजू वापरला जातो. हा सुद्धा मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही काजूचा रंग बघू शकता, इतपत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. लाडूसाठी जे तूप वापरलं जातं ते सुद्धा घरगुती आणि पारंपरिक पद्धतीनं तयार केलेलं गाईचं तूप आपण वापरतो. आणि इथे आता मी घेतलेले आहेत अक्रोड. अक्रोडसुद्धा सेम तशाच पद्धतीनं खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि अक्रोड नंतर आपण घेत आहोत पिस्ता. ज्या पद्धतीनं या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते अगदी सेम तशाच पद्धतीनं हे लाडू तुमच्यासाठी सुद्धा तयार होत असतात. आपण सगळे ड्रायफ्रूट्स एकदम भाजत नाही, कारण की एकदम भाजल्यानंतर प्रत्येक पदार्थाला म्हणावा तसा आणि म्हणावा तेवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे आपसुकपणे आपल्या लाडूची जी क्वालिटी आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीची किंवा कमी होते. आणि अशा पद्धतीनं सेपरेट सेपरेट भाजल्यामुळे प्रत्येक पदार्थ व्यवस्थित आणि शिस्तीत भाजला जातो.
त्यामुळे अर्थातच लाडूला छान अशी चव येते. इथं मी मगज बी घेतलेले आहेत, भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. हे सुद्धा छान फुलेपर्यंत आणि असे पण फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि यानंतर इथे आपण घेतलेली आहे ही खजूर. इथं आपण सीडलेस काळी खजूर वापरतो, जी की आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगल्या अशा पद्धतीची आहे, पौष्टिक आहे. तर ही खजूर वितळण्यासाठी थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि छान मौसूद अशा पद्धतीनं आपल्याला ही वितळवून घ्यायची आहे. छान आपली खजूर एकसारखी झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता त्याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि खजूर हलकी अशी थंड होत आहे तोपर्यंत आपण हे जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले होते ना ते सुद्धा नॉर्मल झालेले आहेत. मिक्सरच्या दोन बॅचमध्ये हे मी भरडून घेते. तर इथं बघा अशा पद्धतीनं आपण या ड्रायफ्रूट्सची पूड करून घेतलेली आहे आणि ती या खजुरामध्ये टाकून घेत आहोत. सोबतच एक मोठा चमचा भाजून घेतलेली खसखस, अर्थातच विलायचीची पूड, यामुळे चव छान येते आणि सुगंध देखील येतो. अगोदर आपण ही ड्रायफ्रूटची पूड या खजूरमध्ये अशा पद्धतीनं एकत्रित करून घेणार आहोत आणि मग नंतर याच्यावरती आता आपण सुरुवातीला जे खोबरं भाजून ठेवलं होतं ना ते सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. खरं तर रेग्युलरपणे करताना खोबरं मी यापेक्षाही जास्त बारीक करत असते, पण आता नेमकं आपलं शूट चालू होतं आणि लाईटचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तर आणखीन एक दोन तीन मिनिट ते फिरवायचं होतं, ते राहून गेलं, त्यामुळे यामध्ये तुम्हाला खोबरं थोडंसं मोठं दिसेल. तर हे अशा पद्धतीनं खोबरंसुद्धा यामध्ये टाकून घेतलंय आणि छान एकजीव केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपला जो ड्रायफ्रूट्सचा लाडू आहे तो मस्त अप्रतिम अशा पद्धतीचा दिसत आहे.
तर हे घ्या, आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. लहानांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या तर नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्र म्हटलं की कसं थोडंसं वयस्करच माणसांकडनं ती धरली जाते, नऊ दिवसाचा उपवास, तर त्यांच्यासाठी आहे ना अगदी परफेक्ट पोटभरणीचा आणि पौष्टिक अशा पद्धतीचा हा लाडू आहे. तर आजच तुमची ऑर्डर बुक करा.